छान जेवण झाल्यावर आता आम्ही मंदिराकडे निघत आहे, तंजावरचं मंदिर. हम्म. हो ये. आणि अशा तऱ्हेने आम्ही पोचलेलो आहोत तंजावरच्या ह्या प्रसिद्ध मंदिरात, की जी आमची अश रॉयल रायडर्सची एल डी आर होती, तिथं आम्ही फायनली फायनल डेस्टिनेशनला पोचलेलो आहे. चला आपण मंदिरात आत जाऊया. मंदिर आत्ता चार वाजता उघडलेलं आहे. ओपन झाल्या झाल्या गर्दी झालेलीच आहे. वा वा, अतिशय भव्य आणि दिव्य असं मंदिर आहे. सुरेख बृहदीश्वर मंदिर. आणि हा मंदिराचा मॅप. चला आपण आत आतमध्ये जाऊ. आल्या आल्या उजव्या हाताला चप्पल स्टँड आहे, तिथं पहिला चप्पल काढावी लागतील. चप्पल काढूनच आत मंदिरात एक्सप्लोअर करायला लागतंय. आम्ही चप्पल काढून पुन्हा आत जाऊ. बृहदीश्वर मंदिर. आता हा दुसरा गोपुर आहे, हा पहिला होता, हा दुसरा. समोर मोठा नंदी आहे. भव्य अशा दारातून एंट्रन्स केल्यानंतर हा समोर येतोय तो मोठा मोठा नंदी. हा मंदिराचा परिसर अप्रतिम आणि प्रचंड मोठा.
सिनेमॅटिक स्लो मोशन असतं का? स्लो मोशन असतं.
मोठ्याशा अशा कमानीतनं या आत आल्यानंतर साईडला पण तुम्ही बघू शकता, कंपाऊंडवर सगळीकडं नंदी आहेत.
हे मंदिर आणि हा त्या समोरचा मोठा नंदी. आणि आमचा नंदी त्याला देवस्थान करून टाकलं. वर सुद्धा त्यावेळचाच पेंट अजूनही देखील शाबूत आहे. नंदी आणि नंदीचा मंडप आणि त्याच्यासमोर हे मेन मंदिर. गर्दी भरपूर आहे इथे.
आपल्या मानवाचा मार्शल आहे, तुम्ही माझ्यासाठी खास मार्शल आहे.
मंदिरातून इथून बाहेर आलो, पोरांचा आमच्या फोटो काढायचं काय संपना. एकावर एक एकावर एक एकावर एक पोज द्या लागलेत, काढणारे फोटो काढा लागले. बाकीचं अजून मंदिर बरंच एक्सप्लोअर करायचं आहे. चला आपण गोल राऊंड फिरून बघूया. कुठं जाऊया? चला. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. सगळं मंदिर एक्सप्लोअर करून झालेलं आहे. सगळ्यांना जेवढे पाहिजे होते तेवढे फोटो काढून झालेले आहेत. आणि आता आमचे सगळे मित्र इथं निवांतमध्ये गप्पा मारत आम्ही इथं बसलेलो आहे. तर विषय असा चालू आहे, कुणाचे फोटो किती काढलेत त्याच्यावरून इथं भांडणं लागलेत. आता ती भांडणं कशी मिटतात बघूया.
तुम्ही घेणाऱ्या लोकांच्यात आहे हो, तुम्ही घाबरू नका, देणाऱ्या लोकांच्यात जात नाही तुम्ही.
त्यांनी जिंकले, त्यांनी पार्टी द्यायला लागू झाली आपल्याला.
तर नवीनचं काउंट केलं
हा, नवीनचं काउंट करूया की.
करा तर
हा चला की, नवीनचं काउंट करा. चला चला, पट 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 पट.
नवीनच लई आहेत तसं.
एक दोन तीन
पुढं पुढं पुढे येऊन शेंडा आणलेला आहे त्यानं.
तीन
नवीन फोटो त्या मोबाईलमध्ये आहेत.
तीन आहेत माझ्याकडे.
तीन चार पाच सहा सहा, माझ्याकडे सहा आहेत.
माझ्याकडं दोन तीन चार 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 चार, माझ्याकडे दोन आहेत.
थांबा, सहा, माझ्याकडे सहा आहेत नवीनचे. आजचे नवीनचे माझ्याकडे सहा आहेत. सात आठ,
बारा
नाही, हे असलं काही चालायचं नाही.
तुमच्याकडे चार आहेत काय?
चार.
बारा, बारा वारी एक, बारा वारी दोन.
हेमंत हिच्याकडे काय नाहीत.
अरे ये मारे बघू दे की आम्हाला.
नाही आहे काय
ही लगेच तुझं बारा आणि तेरा चालू झालं काय?
हेमंतांकडे नाही? तुमच्याकडं नाही?
हा
तुमच्याकडं it's okay. तुमच्याकडं हा हा हो सर, तुमचे हो फोटो हो.
झालं ते मगाशीच बारा फुट आहेत फक्त माझे.
आधी
माझ्याकडे दोन आहेत.
माझ्याकडे एक आहे.
कोणाचे बघायचे?
पाच
सहा सात आठ
संकेतरावांचे बघायचे ना?
आठ आठ झाले.
आठ हा
संकेतचे ना?
आठ.
एक दोन तीन चार
तुमच्याकडे दोन ना? तीन आहेत.
नऊ दहा अकरा
आठ आणि तीन अकरा.
चार, थांबा थांबा, चार चार चार
अकरा आणि चार
अकरा
चार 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 चार
पंधरा
पंधरा
पाच,
सोळा
सोळा.
माझ्याकडे पाच आहेत बघा.
सोळा
तुमच्याकडे किती अभिदा? संकेतांचे दोन.
सतरा अठरा
हा अभि, तुमच्याकडे किती? तुमच्याकडे हाय काढला होता कोणाचं काय?
नाही अठरा एकोणीस वीस
दोन आहे, दोन आहे संकेत
वीस.
आहे की ते
कॅमेऱ्यात
वीस वीस
वीस झाले. आता कोण राहिले?
आणि काय करायचं बाजार करण्याचा करायचा
सगळ्यांनी आम्हाला पार्टी आता.
तुमचा बाजार उठणार आहे आता.
बहिणी पण सांगतो, माझा फोनवर कोणाचा फोटो येत नाही, काळे मिठ्ठ येते.
हायेस्ट तुम्ही नाही नाही, काळं बिट्ट बिट्ट काय नाही. तुम्ही सेहेचाळीस सेहेचाळीस वर तुम्ही लीड करायला लागलाय आणि तो तुम्हाला आज मान मिळालेला आहे.
आमचा साधा फोन आहे,
पार्टी लागू झाली.
अजिबात तसलं काय जमायचं नाही.
नाही नाही, ठरलं होतं की नाही? चल म्हणलेले
मला पा मला पार्टी लागू झाली.
ठरलेलं ठरलेलं ठरलेलं.
दाबात शड्डू ठोकला होता, चल बघूया म्हणून असं.
नाही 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 तसं नाही.
नाही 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 नाही
आमच्या फोनवर फोटो येत नाही,
करा की, मी जिंकलोय.
नाही नाही नाही
आमचा साधा फोन आहे.
करा की काउंट.
त्यांनी जिंकले की.
जवळजवळ पाऊण तास छान गप्पा गोष्टी झाल्या. उद्याचं थोडं प्लॅनिंग झालं. उद्या आम्ही धनुषकोडीला जाणार आहे आणि आज ह्या पाऊण तासाच्या गप्पा गोष्टीमध्ये वेळ कसा गेला समजला नाही आणि तोपर्यंत उठल्यावर समजलं की मस्त मंदिराला मंदिराचं सुद्धा लायटिंग चालू झालेलं आहे. आता एक अशी गोल प्रदक्षिणा घालणार आणि आम्ही हॉटेलवर पुन्हा जाणार.
हम्म.
आई जमलं पाहिजे कॉम्बिनेशन ना. तो बच्चा.
हे आमचे असे जयदादा, त्यांना धड लहान पण म्हणायला येत नाही आणि धड मोठंही म्हणायला येत नाही. काय म्हणायचं आम्हालाच काय समजत नाही.